नमस्कार मित्र हो, मी GAJENDRA BHOSALE सादर करतोय माझी एक रचना, आता माझं पण ठरलंय. आता माझं पण ठरलंय, खूप विचार करायचा नाही. आता माझं पण ठरलंय, खूप विचार करायचा नाही. आयुष्याचे पक्ष नसतात कळत सगळे, म्हणून उभ्या जगण्यात कुठला प्रचार करायचा नाही. म्हणून उभ्या जगण्यात कुठला प्रचार करायचा नाही. हे 6ला उठायचं, 8ला जेवायचं, 10ला अलार्म लावून झोपायचं, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. हे 6ला उठायचं, 8ला जेवायचं, 10ला अलार्म लावून झोपायचं, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. मोकळ्या आभाळाखाली मोकळ्या मनानं मोकळं जगणं मला कुठंतरी जमलं पाहिजे. मोकळ्या आभाळाखाली मोकळ्या मनानं मोकळं जगणं मला कुठंतरी जमलं पाहिजे. मला जिंकता आलं पाहिजे, मला हारता आलं पाहिजे. मला जिंकता आलं पाहिजे, मला हारता आलं पाहिजे. मनासारखं जगून माझ्या सुखानं मरता आलं पाहिजे. मनासारखं जगून माझ्या सुखानं मरता आलं पाहिजे. कधीतरी मी कडकलं पाहिजे, कधीतरी मी कडकलं पाहिजे, डोकं कधीतरी भडकलं पाहिजे. माणूस आहे मी माणूस, हृदय कधीतरी धडकलं पाहिजे, हृदय कधीतरी धडकलं पाहिजे. कधीतरी मी कडकलं पाहिजे, डोकं कधीतरी भडकलं पाहिजे. माणूस आहे मी माणूस, हृदय कधीतरी धडकलं पाहिजे, हृदय कधीतरी धडकलं पाहिजे. मला हसता आलं पाहिजे, मला हसता आलं पाहिजे, दोन क्षण निवांत बसता आलं पाहिजे. मला हसता आलं पाहिजे, दोन क्षण निवांत बसता आलं पाहिजे. करण्याजोगं असेल काही त्यात खोल घुसता आलं पाहिजे. करण्याजोगं असेल काही त्यात खोल घुसता आलं पाहिजे. मी कशाला म्हणेन मी ग्रेट महान व्हावं. मी कशाला म्हणेन मी ग्रेट महान व्हावं. मी एवढंच म्हणेन, मी एवढंच म्हणेन, असं मस्तपैकी छान व्हावं, असं मस्तपैकी छान व्हावं. धन्यवाद.